आज पहिल्यांदा आकाशात उडायचं आहे. काय माहिती आय. आणि ते पण तो नाही समुद्रातून.
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज सकाळी निघालोय जरा बाहेर. तर कशा संबंधी निघालोय आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच की एक प्रमोशन आहे निखिलदाचं आणि त्यानिमित्ताने आम्हाला जायचं आहे गणपतीपुळा, मालवण गणपतीपुळा साईडला. तिकडे कुठे आहे नक्की काय मला काय सांगितलं नाही. कॉल आला होता, असं असं आहे बाबा प्रमोशन आहे तर जायचं आहे म्हणून. तर निघालो आहे मी आता. आता सकाळ सकाळी निघालो. इथून मला ओरीमध्ये जायचं आहे, राहुलदाच्या घरी थांबलेला आहे तो. तर आता वाजलेत साडेनऊ सकाळचे. तर चला आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत बघा. आणि सकाळ झालेली आहे आता मस्त आहे की थंडीचे दिवस आहेत आणि ऊन पडलेलं, कोवळा ऊन, कोवळा सूर्यप्रकाश, भारी वाटतंय जरा गरमागरम मस्त. आता आलोय पुन्हा ओरीत. किती दिवस इकडेच ये जा आहे सगळा लग्न हे चालू झाल्यापासून. यजमान्यांनी टोपी नाही काढली नाही अजून, तुम्हाला यजमानी दाखवतो. मालवणकर मालवणकर पण आमच्या आलेले आहेत, ते गेलेत नाही अजून. मालवणकर, हा तुमची मालवणी बोला जरा.
मालवणी कोण बोलतोय?
कोण बोलता? कोण बोलता? योग्य बोलता मालवणी.
बाळाला मालवणी बोला.
यजमानी दाखवतो, तुम्हाला टोपी नाही काढली नाही अजून. हे बघा यजमानी आहे.
निखिल बोलतो मालवणी.
यजमान्यांच्या टोप्या उतरल्यात नाही डोक्यावर ना, माघाऱ्या झाल्यावर उतरेल.
हे मला दाखव नको, बॉस शिव्या घालत मला. मी नोकरीवर आजारी आहे म्हणून आलोय.
आजारी आहे म्हणून आता बघू दे. निघालेलो आता आम्ही, चलो बुम फिरायला निघालोय आम्ही. मुंबईचे रायडर गावाला गाडी चालवताना. आम्ही आलो आहोत आता गणपतीपुळ्याच्या जवळ.
आमच्या इथून गणपतीपुळे जवळ आहे, त्यामुळे कसं कधी येऊ शकतो कधी जाऊ शकतो. माइंडसेट आरती चालू आहे, आतमध्ये आवाज येतोय.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझ्या नकळे पार्वती टाकळी करा.
जय देव जय देव
पुळ्यामध्ये नांदे महागणपती, मागे चतुर्थी लागण यात्रा येते.
गणपती येते.
जे जे इच्छित ते ते सर्वही पावती, गणराया मज बाळा.
तुझं तोंड झाकून आणायला हवा होता. ते फोटो काढायला उतरवून ते त्याला भेटलेला आहे शुभम दादा, आमचा दादा आमचा दादा रे. हाय बीचवर इलो आम्ही. कसे हे करतात बघा. हा काळ हो वाटत आज. कसे फिरवत आहेत बघा तिकडं. गणपतीपुळा मंदिर इकडे बघा, सहलीला आलेत, सहल आले इकडून, कुठले आहेत काय माहित नाही. आणि हा beach आहे आणि समोर बाप्पाचं मंदिर. आता आम्हाला जायचं आहे पाण्यात, पाण्यात जायचं आहे. ते चपला बिपला काढलेले आहेत आम्ही, हे बघा इकडे चपला बिपला काढलेला आहे. ब्लॉगिंग चालू आहे इकडं, प्रमोशन शूट आहे त्यानिमित्ताने आलेलं आहे. आणि याच्यातून राईड वगैरे करायचं असं काहीतरी आहे. तर काय होतंय कसं होतंय बघा. चला पाण्यात मी गणपतीपुळे येऊन पोहलोय वगैरे, तर ह्याच्या आधी अशी राईड बीड कधी काही केलेलं नव्हतं मी. पहिल्यांदा फर्स्ट टाइम, पहिलाच अनुभव आहे राईड हे करण्याचा. पोहलेलं खूप वेळा लहानापासून आम्ही बसलेलो आहे आम्ही आता. चालू झाली बोट, चालू झाली, चालू झाली. आई चप्पल भीती वाटते जरा जरा, पण भारी वाटतंय. कसं आहे बघा आम्ही आलेलो आता. आई शपथ कसला वाटतंय बघा.
सगळे कॅमेरे लागलेले आहेत तिकडं, खतरनाक वाटतंय. त्यांची बोट आलेली आहे इथं.
तुला
टिंग झाले आमची या बोटीतून त्या बोटीत.
चला
असं आहे बघा, याला समुद्राच्या तिकडं समुद्र किनारा आहे, आम्ही इकडं आलेलो आहे. भारी वाटतंय, मस्त वाटतंय. पहिल्यांदाच मी अनुभव घेतोय. इथून इकडे हे राईड सगळ्या चालू आहेत त्यांच्या.
तयार आहे. मला नको. हे एका याच्यात तिघांना उडतात, मग दोघं सिंगल सिंगल उडा ना. एका एका. आज पहिल्यांदा आकाशात उडायचं आहे, काय माहिती आय. आणि ते पण तो नाही समुद्रातून. चारी बाजू
कसला सनसनाट नेतात बघा, आम्हाला सनसनाट नेत आहेत एकदम. स्पीड कसली आहे बघा, हवा येते त्याच्यावरूनच कळतोय. पहिला गाडी गेलेला आहे, फुल तयारी. कसला गेलाय बघा वरती तो, एक नंबर हवेत वरच्यावर, ऐकत नाही, हवेतून बघतोय त्याला. येतोय येतोय आता रिटर्न येतोय.
झाला माझा
आयला वरून तो स्वर्गाची सफर करून आलाय.
दहा मिनिटात अख्खी जन्नत बघितली.
हा पकड. खाली कसं वाटतं खाली बघितल्यावर?
खाली बघितल्यावर
जा, जा,
एक नंबर. आता शुभम दादा जातोय, जबरदस्त. हे जा दोघे जण, एक नंबर यार. काय भारी वाटलं माहितीये, वरती जाऊन पूर्ण दिसत होतं एकदम निळा निळसर समुद्र, एकदम काय वाटत होतं शब्दात नाही सांगू शकत आहे.
एका टायमाला एक जाऊ शकतो.
दे मोबाईल दे माझ्याकडे दे.
दादा तिथं वरचा म्हणून आला होता.
<laughs>
काय नाव तुझं?
दोघे जण गेलेले आहेत आता.
आजूबाजूचा परिसर बघायचा, एन्जॉय करायचा, मस्त वाटतं.
ड्रॅगन बघा कसं आहे, आम्हाला ड्रॅगन राईड पण करायची आहे अजून. बघा कसले फनके जातात, एन्जॉय किती करतायत बघा ते लोक. नौका किनाऱ्याला लागलेली आहे आपली नौका किनाऱ्याला. आता उतरायचं इथून. निखिलला आता दुसऱ्या राईडला जातोय. या राईडला काय म्हणतात मला माहित नाही. आता जातोय त्या राईडला परत. आयला लाट आली, लाट आली, भिजायला होईल. खतरनाक कसला गेलाय बघा सनसूनच, लय लांब गेलाय, लय लांब आलाय आता. चला दर्शनासाठी मंदिरात.
महाप्रसाद चालू आहे इकडे, त्या साईडला महाप्रसाद वाटप आहे इकडे आणि इकडून जरा दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत. आज खिचडी आणि लोणचं, महाप्रसाद एक नंबर असतो खरंच, मन प्रसन्न होतं महाप्रसाद खाता. दर्शन घेतलेलं आहे आता आम्ही आणि निघालोय. फोटो काढा एकदम मस्त. हॉटेलमध्ये जेवायला आलेलं आहे, स्टार्टरला पापड आहे.
शुभम का गेला? जायचं होतं ते माणसं थांबले.
जेवायला डाळ तडका मागवते, दाल तडका, जिरा राईस, दाल तडका. स्टार्टर जेवूया आता. तर आता आलेले आहेत उकडीचे मोदक, गणपतीपुळ्यामध्ये स्पेशल उकडीचे मोदक. आमचं जेवण झालेलं आहे आणि उकडी मोदक मस्त की या खायला. कशा आहेत बघा. मित्रांनो, आता संध्याकाळीच घरी आलेलो आहे आणि आता निखिलला निघालाय मुंबईला, तर आणि मी घरी चाललोय. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवूया. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.